नमस्कार सगळ्यांना, AshuMangesh व्लॉगवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत the wave water पार्कवरती आणि सोबत आहे स्वानंदी आणि अहो. आणि हे बघा इकडे आहे, अजूनपर्यंत तिकीट वगैरे काढायची आहे. जस्ट आलो आम्ही आणि भरपूर ऊन आहे. सो चला आता आतमध्ये जाऊ, तिकीट काढू. हा वॉटर पार्क कुठे आहे आणि या वॉटर पार्कची फीज किती आहे आणि तो किती ते किती चालू राहतो, सगळी सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये मिळणार आहे. सो आजचा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. सो आम्ही गेलेलो आहोत आणि तिकीट काढणं चालू होती. इथे जी ट्रिप असते म्हणजे शाळेची सहल जाते, तर मुलांना फक्त शुक्रवार, शनिवार आणि रविवार तीनच दिवस अवेलेबल आहे. बाकी दिवस तुम्ही फॅमिली किंवा मित्रमंडळींसोबत जाऊ शकता. आतमध्ये तिकीट काढतो तिथे छान सेल्फी पॉईंट आहे, जिथे की असं मस्त स्टिकर लावलेला आहे आणि तिथे सेल्फी काढू शकतो. अशी छोटूशी अशी घसरगुंडी होती जी की स्वानंदीला खूप जास्त आवडली होती. आणि तिथे फीज ही सहाशे रुपये एकाला आहे, म्हणजे एक पर्सन सहाशे रुपये. आणि बा मुलं जर छोटी असेल तीन चार वर्षापर्यंत तर त्यांचं तिकीट लागत नाही. तर स्वानंदीचं नाही लागलं, आमच्या दोघांचं लागलं सहा सहाशे बाराशे रुपये. आणि तुम्हाला जर कॉस्ट्यूम पाहिजे असेल तर कॉस्ट्यूमचे पन्नास रुपये एक्स्ट्रा वाढतात आतमध्ये गेल्यानंतर. आणि जेवण तिथे अवेलेबल नाही आहे, काहीच नाही आहे, बाहेरून तुम्हाला ऑर्डर घेऊन यावी लागते. आणि आतमध्ये एंटर झाल्यानंतर काही असं आहे तिथलं वातावरण. आणि हे बघा, आतमध्ये गेल्यानंतर आपल्या हाताला असं तिकीट काढल्यानंतर असं काहीसं ते स्टिकर वगैरे लावून देतात, जे की ब्रासलेटसारखं आपल्याला हातात चिटकवून पण देतात. आणि आतमध्ये जास्त काही नव्हतं, फक्त चहाच अवेलेबल होता आणि उसाचा ज्यूस अवेलेबल होता, बाकी काहीच नव्हतं. आणि गेल्यानंतर आपल्याला कॉस्ट्यूम घ्यायचा असला तर आपण कॉस्ट्यूम घेऊ शकतो, किंवा तिथे आपल्याला आपण काही घ्या नाही तर नका घेऊ, पण शंभर रुपये आपल्याला आतमध्ये डिपॉझिट करावे लागतात, ते म्हणजे लॉकरसाठी. कारण आपल्याकडे लॉकर मिळते तर ते लॉकरचे शंभर रुपये घेतात. आणि जेव्हा लॉकरची चावी आपण त्यांना नेऊन देतो तेव्हा ते आपल्याला ते शंभर रुपये वापससुद्धा मिळतात, म्हणजे ते डिपॉझिट म्हणून ठेवतात स्वतःजवळ. मला सगळ्यात जास्त या वॉटर वॉटर पार्कची गोष्ट आवडली ती म्हणजे लॉकर्स. इतके छान लॉकर्स होते तिथे, खूपच छान लॉकर्स होते. आणि या वॉटर पार्कचं नाव होतं the wave water park. आणि हा आहे वर्ध्या रोडनी आहे, सेवाग्रामवरून चार पाच किलोमीटर काही आहे. तर तिथे आरामात तुम्ही जर मॅपवरती टाकलं तर तुम्हाला येऊन जाईल the wave water park. आणि गेल्यानंतर खूप मस्त तिथे गाणी चालू होती, स्वानंदीने तर तिथेच डान्स करणं सुरू केला होता. आणि नंतर आम्ही चेंज वगैरे करून घेतलं.
स्विमिंग पूलमध्ये तुम्हाला तिथले स्विमिंग कॉस्ट्यूम असणं खूप आवश्यक असते. मी बघा हे दिसून राहिलं तुम्हाला, कॉटनचा होता माझं जो कॉस्ट्यूम मी घातला होता तो, आणि तो अजिबात तिथे कम्फर्टेबल नव्हता पाण्यासाठी. आणि मग मला थोड्याच वेळाने तो चेंज करावा लागला होता, कारण की तो अजिबात तिथे घसरगुंड्या वगैरे आहे मोठ्या मोठ्या, त्याच्यावरून घसरतच नाही, आपण स्लिपच होत नाही. आणि खूप छान असं तिथे चेंजिंग रूम वगैरे छान आहेत, बाथरूम पण छान आहेत आणि मोठं असं स्विमिंग पूल आहे. तर पाच स्विमिंग पूल आहेत तिथे. तिथे गाण्यांचा आवाज इतका कर्कश होता की मी काय सांगू, म्हणजे आम्ही जे बोलत होतो ते अजिबात ऐकायला सुद्धा येत नव्हतं. आणि तो गाण्यांचा आवाज मी व्हिडिओमध्ये घेतला होता आणि व्हिडिओ अपलोड केला होता, मला कॉपीराईट आला होता म्हणून मी परत एडिट करायला घेतला व्हिडिओ. आणि आता मला व्हॉइस ओव्हर किंवा म्युझिकच लावावं लागेल. मी ओरिजिनली जी आवाज आहे तो टाकू शकत नाही व्हिडिओमध्ये, कारण की कॉपीराईट येत आहे. सो असं काहीसं आहे. आणि हे बघा इथे स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा घसरत आहेत आणि आता म्युझिकच लावावं लागणार आहे मला. वॉटर पार्कमध्ये पाच प्रकारचे स्विमिंग पूल ठेवलेले आहेत, जे की मोठे मोठे आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त पाण्याची जी लेंथ आहे ती कमी जास्त ठेवलेली आहे, कारण ज्याच्यामध्ये छोटे बेबी किंवा छोटे मुलं दोन वर्षाचे, दीड वर्षाचे, साधारणतः पाच सहा वर्षाचे मुलं किंवा आठ नऊ वर्षाचे अशी जे मुलं असतात त्यांच्यासाठी पाण्याची लेंथ ही कमी जास्त ठेवलेली आहे. पहिल्या पुलामध्ये साधारणतः अर्धा ते पाऊण फूट पाणी आहे, दुसऱ्या ह्याच्यामध्ये दोन फूट, तिसऱ्या ह्याच्यामध्ये तीन फूट अशा पाण्याची लेंथ त्यांनी वाढवलेली आहे. तर खूप छान ठेवलेलं आहे. ती गोष्ट मला खूप जास्त आवडलेली आहे, कारण की आपण छोट्या बेबीलासुद्धा त्याच्यामध्ये खूप छान प्रकारे खेळवू शकतो, ज्याच्यामध्ये पाणी कमी आहे त्याच्यामध्ये.
स्वानंदीच्या बाबांनी आणि स्वानंदीने खूप जास्त एन्जॉय केला. तुम्ही व्लॉगमध्ये बघू शकता. मी व्हिडिओमध्ये कमी दिसली, कारण की माझे व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं, कारण मीच व्हिडिओ काढत होते सगळ्यांचे. आणि हे बघू शकता तुम्ही, स्वानंदीने आणि स्वानंदीच्या बाबांनी खूप खूपच जास्त एन्जॉय केलेला आहे. आणि हे बघा, आम्ही दोघांनी छान डान्स केलेला आहे, कपल डान्स.
माझी बी एक फ्रेंड आहे सानू नावाची. हे पाय किती मस्त नाचत आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता, स्विमिंग कॉस्ट्यूमच्या ऐवजी जर तुम्ही अदर फॅब्रिक कोणतं घातलं असलं तर त्या स्लिपिंग बोर्डवरून आपण घसरूच शकत नाही. तो बाकीचे जे कापड असतात ते त्या बोर्डला चिटकतात, म्हणून त्याच्यासाठी स्विमिंग कॉस्ट्यूमच लागतो. मी अजिबात घसरूच शकत नव्हते त्या घसरगुंडीवरून. आणि हे बघा, मग मला शेवटी दुसरा कॉस्ट्यूम म्हणजे तिथूनच भाड्याने घ्यावा लागला स्विमिंग कॉस्ट्यूम आणि तो घालावा लागला. ही जी क्लिप आहे ही साधारणतः दोन वाजताची आहे दुपारी. तर खूप जास्त भूक लागली होती, बाहेरून छान मस्त पार्सल आणलं होतं आणि मस्तपैकी जेवण केलं होतं. आणि मग आम्ही मस्त पाण्यात आलो होतो खेळायला परत, कारण की मग ॲडव्हान्स तिकडे स्विमिंग पूल पण सुरू होणार होता. तिकडे काही नाही, मी ते शूट नाही केलेलं कारण की तिकडे जास्त काही नाही आहे, फक्त असं जिम्नॅस्टिक टाईप होतं तिथे, म्हणजे भरपूर असे स्टंट वगैरे करू शकत होतो आपण. म्हणून मी तिथे काही गेली नाही, कारण माझ्याकडे छोटं बाळ होतं स्वानंदी, म्हणून आम्ही याच्यातच एन्जॉय केला आणि परत आलो. साधारणतः तीन साडेतीनपर्यंत गाणी चालू होती आणि गाणी बंद झाल्यानंतर आम्ही थोडासा वाईस घेतलेला आहे मी, म्हणजे आमचाच आवाज आहे त्याच्यामध्ये, गाणी वगैरे काही नाही आहे. तर आय हो जस्ट होप की कॉपीराईट नाही येईल. आणि पुढे तुम्हाला काय काय एन्जॉय केला ते ते आमच्या आवाजात समजणारच आहे. आतापर्यंत तुम्ही म्युझिकवरती एन्जॉय केलं आणि माझ्या व्हॉइस ओव्हरवरती एन्जॉय केलं. सो <laughs> तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे त्यासाठी खूप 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 thank you. तर बघा, स्वानंदीला एकटीला पण खेळायला खूप आनंद वाटत होता आणि तिथे असं शावरसारखं थेंब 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 पाणी पडत होतं, त्याच्यामध्ये तिला खूप जास्त आनंद होत होता. स्वानंदीचे तिथे खूप जणांनी, अनोळखी लोकांनी पण खूप जास्त लाड पुरवले.
खूप जण त्यांच्याकडे ट्यूब वगैरे घेतला होता त्यांनी, त्यांनी स्वानंदीला ट्यूबमध्ये बसवलं. आणि अशाच तीन चार मुलीसुद्धा होत्या, त्या तर स्वानंदीला मध्ये मस्त त्यांनी ठेवलं असं आणि इतकं छान डान्स करत होत्या त्यां तिच्या आजूबाजूने. तुम्ही पुढे बघू शकता, हे बघा इथे तिला मधात उभं ठेवलं आणि तिच्या आजूबाजूने डान्स करून त्यांनी छान व्हिडिओ काढला. मला खूप छान वाटलं, कारण आपण जेव्हा वॉटर पार्कमध्ये जातो आणि दिवसभर पाण्यामध्ये राहतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये वॉटर इंटेक खूप जास्त कमी जातो, म्हणजे आपण अजिबात पाणीच पित नाही असं मला जाणवलं. तेही घरी आल्यानंतर जाणवलं मला. तिथे अजिबात मला तहान लागली नाही आणि जास्त काही पाणी पण पिल्या गेलं नाही. आम्ही तसं स्टॉप घेत होतो पण काही पाणी पिल्या गेलं नाही, पण खूप डिहायड्रेशन झाल्यासारखं वाटलं. स्वानंदी, सानू पिल्लू, पाना पाना ही किती झाली हिची. <laughs> ओय घसरशील अगं माझी माय. ओय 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 ओय, आता घसरते ते, घसरते. <laughs> सानू गदडे गदडे काम नको करू ना. आहो आहो जायचं आपल्याला, चल चल तिकडे चल सानू. ओय घसरली. स्वानंदी वरती नको जाऊ पिल्लू प्लीज. चल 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 चल, चला चला तिकडे. आहो बघा धन सापडलं मला, धन. हे बघा धन, धन सापडलं मला धन. ये सानू ये. ती बघा एकटीच येत आहे. म्हटलं किती मोठं पाणी आहे, टोंगडा एवढं, एकटीच येत आहे.
ये लवकर लवकर व्हिडिओ घे.
ये ग सानू ये.
ये लवकर.
पडलं की काय स्वानंदीला. या इकडे, हे पडते आता, हे बघा. या इकडे या म्हटलं, इकडे आणा तिला. माझा घसा दुखून राहिला. ये ग स्वानंदी, चल ग. हा तुझंच धन आहे ते, चल. बॅटरी कशाची? अच्छा बघा तिला हात नका लावू देऊ. चला ते बघा ते भरलं. अहो ते ती पडते आता. वाव, इतकं छान आहे हे पार्क, खूपच छान आहे वॉटर पार्क. इतकं एन्जॉय केलं भरपूर. फक्त एकच हे आहे की ती जेवायची सोय नाही आहे जस्ट सध्या तरी. आपल्याला बाहेरून ऑर्डर करावं लागतं तेव्हाच येतं. आणि माझी स्वानंदी थोडी जास्तच एन्जॉय करत आहे, ती अजिबात नाही ऐकत आहे. ती बघा <laughs> खूप जास्त एन्जॉय करत आहे ती. आणि पार्क खूप मोठा आहे, मी तुम्हाला कव्हर पण करू शकत नाही, पूर्ण दाखवू पण शकत नाही, कारण की प्रत्येक ठिकाणी पाणी आहे आणि पाण्याच्या ठिकाणी मोबाईल नेता येत नाही. आता मी जस्ट फक्त थोडासा क्लिप्स घ्यासाठी फोन घेऊन आलेली आहे. बघा किती धबाकन पाणी पडते तिथे.
तर इथं उभी असते, आली असती पाण्यात.
मी डेंजर झाली असते आता, <laughs> वापसच आली असते तिथून, कारण पाण्याचा फोर्स खूप आहे तिथे. सो बघा स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा.
ये ना
आहो आहो बसाल, ती वरती वरती चालली.
जा ना.
हा चालू कसं थांब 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 डान्स रानू रानू डान्स. रानू रानू कसं पाणी पडतं. हो पाणी पण पडतं. कसं पडते चालू. तेव्हा इथं व्ह्यू घेतला काय? नाही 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 काय झालं? घाबरली घाबरली.
अंधार दिसून राहिला, अंधार.
आलं का? आलं का? आलं का? आलं का?
येते येते येते, आता भरलं ते. हा, थांब. आला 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 आलं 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 आलं. नाही, पलटते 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 पलटते. आलं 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 आलं. धबाक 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 धबाक. ते भरायचं आहे ना तू. पाय बाबा उलटी झाली ना.
पाय सानू, पाय सानू, बघ ना बाबा तर बघ.
इकडे बघ. सानू हे बघ हे बघ हे बघ.
सानू सानू, बाबा बघ, बाबा हे बघ, बाबा कुठे गेले? आ कसे गेले बिल्लू बाबा? जा बाबा जा, जा लवकर, ते भरेल मग आणखी.
नाही, तुम्ही खूप आतमध्ये गेले, थोडे बाहेर या, बाहेर या, बाहेर, समोर या, समोर. हा ठीक आहे, तरी समोरच पडते. हा थांबा, भरलं ते आता पडण्यातच आहे. स्वानंदा बाबा कसे पाहून राहिले? डान्स कसा करतात बाबा? डान्स कसा करतात? हा असं. चला आता भरते ते. बस, आणि पण डान्स करून दाखवत आहे. ढुन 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 ढुन. आहा, कसं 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 भरला भरला भरला, पडते ते आता. हा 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 हो हो हो. अगं तू कशाला घाबरत?
घे ना, फिरून घे ना सगळ्याच्या.
खूप जास्त घाबरत आहे ते, मोठं पडते ना धबाकन पाणी, त्याला खूप जास्त घाबरत आहे माझी स्वानंदी. हा या.
जा ना, हे बघ.
अगं अगं
ले
ते पा पडते, चालतं का तिथं?
पाव
पा पडते, पा पडते. हम्म म्हणजे स्वानंदा पा पडते, चालतं का तिथे?
येऊ का दे धबाक करायला.
चालायचं चालायचं तुला तिथे चालायचं काय? मम्मम कसं पडते पिल्लू? मम्मम कसं पडते? मम हो मम हो तिथे पडते पिल्लू. हो हो तुला छान वाटत आहे बाळा, इथे आपण आलो, तू तुला छान वाटत आहे? हो ते पडते आता, धबाक पडते. बाबा येतात आता घसरत. हो हो या. हो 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 हो.
<laughs>
डबल. हा अजून घेऊ.
ही बघा, ही किती एन्जॉय करत आहे.
तू येते का?
बघा ही उतरते आता. बघा बघा बघा, उतरते ती, उतरते उतरते उतरते. बाबा आले वाचवायला स्वानंदीला.
कुठं जायचं तुला?
कुठे जायचं पिल्लू तुला? तिकडे धबाक <laughs> तिकडे धपकन पाणी पडते मग.
इकडं व्हाय तू इकडं. नाही ना, तिला इथं ठेवतो, मी इकडून खेळतो.
नाही नाही, असं नका करू, तुमच्या जवळच ठेवा तिला.
अरे इथं ठेवते ना ते. मी इकडं जा जा इकडं.
आहो आहो.
आली आली. जा सोडू कायले.
ये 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 माझ्या जवळ ये ताई, ये.
जा
हा ये बाळा ये. अय काढा आमचा व्हिडिओ. ये माय, ये माय. <laughs> किती क्यूट. ये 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 माझ्याजवळ ये. जाऊ दे, झालं झालं झालं. बाबाच्याकडे बस, बाबाकडे बस पिल्लू. काय
नाही
तुला तुला घसरायचं काय? तुला घसरायचं? चल, चल.
साना चूर ये ये.
ते वॉटर पार्क एवढं मोठं आहे की मी स्वतःच पूर्ण वॉटर पार्क फिरले नाही, कारण की ते भरपूर मोठं आहे. आम्ही साधारणतः तीन स्विमिंग पूलमध्ये गेलो आणि स्वानंदीचे बाबा आम्ही येताना परत एका शेवटच्या पूलमध्ये गेले होते, जो की खूप जास्त खोल होता, त्यांना पोहायचं होतं म्हणून. तसं ओव्हरऑल खूप सुंदर आहे सगळं आणि तिथे नक्षीकाम वगैरे खूप सुंदर केलेलं आहे. तुम्ही नक्की जाऊ शकता. तिकडे बाजूला थोडा खोल आहे स्विमिंग पूल, तर स्वानंदीचे बाबा तिकडे गेलेले आहेत आणि आता झालेली आहे जाण्याची वेळ, कारण की आता पूर्ण दिवस आम्ही पाण्यात घालवलेला आहे.
आणि आता तर स्वानंदीला पण थरथर व्हायला लागलेलं आहे. तर चला आता आम्ही पटकन चेंज करून घेतो, तोपर्यंत स्वानंदीचे बाबा येतात आणि then आम्ही निघतो मग. आता मस्तपैकी तयारी वगैरे सगळं झालेलं आहे, चेंज वगैरे केलेलं आहे. आता फक्त एक एक कप चहा प्यायचा आहे आणि निघायचं आहे घरी. सो हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching all of you. Thank you so much. Thank you.